या व्हिडिओमध्ये सांगितलेली कथा, घटना, पात्र आणि ठिकाणं ही पूर्णपणे काल्पनिक किंवा लोककथांवर आधारित आहेत. कोणत्याही वास्तविक व्यक्ती, स्थळ किंवा घटनेशी यांचा संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी तयार केली आहे. आमचा उद्देश कोणताही अंधविश्वास पसरवणे, भीती निर्माण करणे किंवा प्रत्यक्ष घटनांबद्दल चुकीची समज निर्माण करणे नाही. हा कंटेंट सोळा वर्षांवरील प्रेक्षकांसाठी योग्य आहे.
भारतात अशा अनेक जागा आहेत जिथे भीती वाटते, पण भानगड एक अशी जागा आहे जिथे सरकारसुद्धा घाबरतं. सूर्यास्तानंतर इथे थांबणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण. आशियातील सर्वात शापित किल्ला, जिथे एका तांत्रिकाचा शाप आजही प्रत्येक दगडावर कोरलेला आहे. आज आपला प्रवास संपणार आहे एका अशा सत्याने ज्याचा थरार तुम्ही कधीच विसरणार नाही. आजवर आपण अनेक सीमा ओलांडल्या, पण आज आपण पलीकडच्या जगाच्या केंद्रस्थानी आहोत. भानगड, जिथे आत्मांचा फक्त आवाज येत नाही, तर त्यांचं अस्तित्व तुम्हाला गुदमरून टाकतं. ही माझी शेवटची केस आहे, कारण इथून परत आल्यावर मी पूर्वीचा माणूस उरलो नाहीये. सतराव्या शतकातला हा किल्ला. राजकुमारी रत्नावती ही अत्यंत सुंदर होती, पण सिंघिया नावाचा एक तांत्रिक तिच्या प्रेमात पडला. त्याने तिला मिळवण्यासाठी काळी जादू केली, पण तिचा डाव त्याच्यावरच उलटला. मरताना त्याने शाप दिला की या किल्ल्यातलं कुणीच वाचणार नाही आणि जे मरतील त्यांचे आत्मे इथेच जन्मोजन्मी कैद राहतील. त्यानंतर काहीच दिवसात एका युद्धात भानगड उद्ध्वस्त झालं. तेव्हापासून इथल्या घरांना छपरं नाहीत. लोक म्हणतात की जर कोणी इथे छप्पर बांधायचा प्रयत्न केला तर ते रात्री आपोआप कोसळून पडतं. इथे आजही रात्रीच्या वेळी बाजार भरतो आणि किंकाळ्या ऐकू येतात. संध्याकाळचे सहा वाजले होते. सुरक्षारक्षक सर्वांना बाहेर काढत होते, पण मी तिथेच एका जुन्या भिंतीमागे दडून बसलो. सूर्य मावळला आणि संपूर्ण किल्ल्याचं रूप बदललं. माझ्या ई एम एफ मीटरचं रीडिंग अचानक लाल रंगावर गेलं. असं वाटत होतं की हजारो लोक माझ्या बाजूने धावत जात आहेत. मला एका कोपऱ्यात एक सावली दिसली. ती मानवी नव्हती. ती तांत्रिकाची होती की राजकुमारीची मला माहीत नाही, पण त्या आकृतीने जेव्हा माझ्याकडे पाहिलं तेव्हा माझ्या डोळ्यांसमोर अंधारी आली. माझ्या कॅमेऱ्याची बॅटरी जी फुल होती ती एका सेकंदात शून्य झाली. तिथे एवढी शक्ती आहे की ती तुमचं अस्तित्व ओढून घेते. मला तिथून पळावं लागलं, पण पळताना असं वाटत होतं की जमिनीतून हात बाहेर येऊन माझे पाय ओढत आहेत.
भानगड हे सिद्ध करतं की काही शाप कधीच संपत नाहीत. पलीकडचं जग हे आपल्या कल्पनेपेक्षा जास्त शक्तिशाली आहे. तिथे गेलेला माणूस शरीराने परत येतो, पण त्याचा आत्मा तिथेच अडकून पडतो. मी ही केस इथेच बंद करत आहे, कारण काही गुपितं अंधारातच राहिलेली बरी. हा होता पलीकडच्या जगाचा पहिला सीझन. तुम्ही माझ्यासोबत हा प्रवास केला त्याबद्दल आभार. जर तुम्हाला पुढचा सीझन हवा असेल आणि नवीन ठिकाणं पाहायची असतील तर नक्की सांगा. पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही अंधारात बघता तेव्हा अंधारसुद्धा तुमच्याकडे बघत असतो. सावध रहा.
कथा आवडली असेल तर सबस्क्राईब करा. पुढच्या रहस्यासाठी तयार रहा.